मित्रांनो, आता फोन लावण्यासाठी सिम कार्डची गरज भासणार नाही. मित्रांनो, तुम्हाला हे ऐकून आश्चर्य वाटलं असेल, परंतु मित्रांनो हे पूर्णतः सत्य आहे. मित्रांनो, नेमकं हे कसं शक्य झालं आहे की विदाऊट सिम कार्ड आता आपण फोन लावू शकतो, एस एम एस पाठवू शकतो, तसेच यू पी आय पेमेंट देखील करू शकतो. मित्रांनो, याची सविस्तर चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या माहिती महत्त्वाची या यूट्यूब चॅनलवर असाल आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, तसेच जास्तीत जास्त शेअर करा आणि सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग जास्त वेळ न घेता सुरू करूयात आजचा व्हिडिओ. मित्रांनो, सरकारी टेलिकॉम कंपनी बी एस एन एलने देशामध्ये satellite-to-device he service launch केली आहे. मित्रांनो, ही सर्व्हिस लॉन्च करणारी बी एस एन एल ही पहिलीच टेलिकॉम कंपनी बनलेली आहे. मित्रांनो, कंपनीने चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीसपासूनच ही योजना सुरू केली आहे. मित्रांनो, बी एस एन एलने या तंत्रज्ञानासाठी कॅलिफोर्निया कंपनी वायसॅटशी भागीदारी केलेली आहे. मित्रांनो, या ठिकाणी बघा, ज्यावेळेस आपण एखाद्या दुर्गम भागात जात असतो, जंगल किंवा डोंगराळ भागात जात असतो, त्या ठिकाणी आपल्याला नेटवर्कची सुविधा नसते. मित्रांनो, या या सुविधेमुळे तुम्हाला जंगल भागात, डोंगराळ भागात गेल्यानंतरही तुम्हाला नेटवर्कची सुविधा दिली जाणार आहे. जेथे सेल्युलर नेटवर्क नाही किंवा वायफाय नाही तेथे देखील ही सुविधा दिली जाणार आहे. मित्रांनो, या सुविधेमध्ये
आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर आहे. तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीने ज्या ठिकाणी मोबाईलला नेटवर्कचा खूप प्रॉब्लेम होता, त्या ठिकाणी सेल्युलर नेटवर्कला अडचण येत होती, त्या ठिकाणचा प्रॉब्लेम हा आता सॉल्व्ह होणार आहे. मित्रांनो, त्या ठिकाणी विदाऊट सिम कार्डचे देखील फोन लागणार आहेत, एस एम एस जाणार आहेत आणि यू पी आय पेमेंट देखील तुम्ही करू शकणार आहात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा.